पुण्यात नेमके चालले आहे तरी काय? पुण्यात वेगवेगळ्या भागात Jihadi हिंदू लोकांवर जीवघेणी हल्ले करत आहेत. पुण्यातील मार्केट यार्ड परिसरामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पोलीस भरतीची पूर्वतयारी करणाऱ्या तरुणावर जिहाद्याने जीवघेणा हल्ला केला आहे. या हल्ल्यात सुमित साखरे नावाच्या तरुणाच्या डाव्या हाताच्या तळ हातावर कोयत्याचा गंभीर वार बसल्याने डाव्या हातावर तब्बल एकशे पंचवीस टाके पडले आहेत. Jihadi सोहेल बागवानाच्या घराजवळ आई माता मंदिराजवळ का उभा राहिला आहे, अशी विचारणा जिहाद्याने सुमित व त्याच्या दोन मित्रांना केली. यानंतर बोलण्याचे रूपांतर भांडणात झाले. जिहाद्याचे घर जवळ असल्याने त्याने घरात जाऊन धारदार कोयता घेऊन सुमितच्या डोक्यात मारणार एवढ्यात सुमितने तो घाव वाचवण्यासाठी डाव्या हातावर गंभीर घाव घेतल्याने डाव्या हाताच्या चारही बोटे गंभीर जखम झाल्याने मित्रांनी व कुटुंबियांनी ससून हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. परंतु त्या ठिकाणी चार तास थांबूनही कुठल्या प्रकारचे उपचार न झाल्याने खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. डाव्या हाताचा तळ हातावर तब्बल एकशे पंचवीस टाके पडल्याने सुमित गंभीर जखमी आहे. मार्केट यार्ड पोलीस ठाण्यामध्ये गंभीर गुन्हा दाखल होणे गरजेचे होते. तसेच ॲट्रॉसिटीचा गुन्हाही दाखल होणे अपेक्षित असताना पोलिसांनी किरकोळ गुन्हा नोंद केली आहे. यासाठी साखरे कुटुंबीय ॲट्रॉसिटी तसेच गंभीर गुन्हा दाखल करण्यासाठी न्याय मागत आहे. गेली दोन वर्ष सुमित हा पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत होता. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सुमितने भरती होण्यासाठी पूर्ण तयारी केली होती. परंतु जिहाद्याने केलेल्या गंभीर दुखापतीनंतर सुमितचे पोलीस होण्याचे स्वप्न अपूर्ण राहणार. यामुळे सुमितसह त्याचे कुटुंबीय चिंता करत आहेत. तसेच परिसरातील लोक जिहाद्याच्या विरोधात संताप व्यक्त करत आहेत.
अ, मैं और मेरे दोस्त पच्चीस तारीख की रात को साढ़े ग्यारह बारह बजे तक अ, आई माता मंदिर के इधर रुके थे नहीं क्या. तो उधर वो सोहेल बागवान आया और अ, बोला हमें कि इधर गाड़ी क्यों लगाई है. तो उस बात से हमारी मतलब बातें हुई. तो उसने मेरा टैटू देखा और अ, नहीं क्या गा, गाली दी नहीं क्या मेरे को, हमको गाली वगैरह दी और मैंने उसको धक्का दिया. फिर जात पे बोला इसलिए धक्का दिया. फिर वो भागते भागते गया, उसका घर नज़दीक ही था. तो उसने हम उसके पीछे गए फिर उसकी गाड़ी लेके नहीं क्या उसको देने के लिए कि न कि वो कुछ ये ना कोई इसलिए नहीं क्या. फिर गाड़ी देने को गए तो फिर वो Jihadi ने मेरे पे हाथ पे वार किया नहीं क्या. मैं उसको पकड़ने को गया तो उसने मेरे हाथ पे वार कर दिया. और फिर अभी वार बीर हुआ. फिर हम गए ससून रुग्णालय में. ससून में गए तो उधर भी हमारे ऊपर कुछ उपचार नहीं किए नहीं किए ठीक से, कौन ध्यान ही नहीं दे रहा था. तो उधर से हम दूसरे दवाखाने में गए. फिर गए, फिर अभी क्या पुलिस भर्ती कर रहा था ना मैं, तो अभी हाथ तो गया मेरा, मतलब नहीं क्या सब अभी छूट गया. दो साल हो गए मैं तैयारी कर रहा था नहीं क्या. फिर अभी वो तो चला गया, फिर अभी देखेंगे नहीं क्या. और खर्चे भी अभी हो गए सत्तर अस्सी हज़ार अभी खर्चा हो गए. मेरी अकेली माँ है नहीं क्या कमाती, तो आगे भी इसकी थेरेपी वेरेपी करने की. तो अभी सध्या आत्ता पोलीस भरती करत होतो. एक दोन वर्ष झाले माझी तयारी चालू होती नाही का. मग आता पोलीस भरती पण येणार आहे. तर आता माझ्या हाताला असं झालेलं आहे तर नाही का, म्हणजे माझं स्वप्न वगैरे सगळं तसंच राहिलं ना. अख्खा हात गेला माझा, आता हात तर काही काम करू शकत नाही नाही का.
आता काय ते तर गेलंच, पण नाही का. आणि आई पण माझी घरकाम वगैरे करून एकटीवरच सगळं असतं. खर्च वगैरे झाला नाही का, सत्तर ऐंशी हजार आत्तापर्यंत गेले. ह्याच्या पुढं पण अजून खर्च आहे, ते थेरपी वगैरे करायची नाही का. तर त्याचं एक आहे. आणि आम्ही ससून रुग्णालयात पण गेलतो, तर तिथं काही त्यांनी आम्हाला व्यवस्थित उपचार नाही केले. मग तिथनं पण आम्ही दुसऱ्या दवाखान्यात गेलो, म्हणून मग हे झालं.
नेमका खर्च किती आला?
आत्तापर्यंत सत्तर हजार खर्च आलेला आहे.
आणि यापुढे अजून काय?
यापुढे ते फिजिओथेरपी करायची ना, एक महिनाभर रोज जायचं आहे डॉक्टरांकडं, तो वेगळा खर्च, अजून काय माहिती नाही.